नमस्कार मंडळी, माझ्या बहिणीचा मुलगा अनिरुद्ध भारतातून आलेला आहे. त्याने येताना सगळ्यांसाठी काय काय आणले ते दाखवते. आणलेल्या बॅग्स उघडणं खूप आनंददायी असतं, कारण तिकडून सगळ्यांनी आठवणीने काय काय आम्हाला वस्तू पाठवायच्या त्याची शॉपिंग केलेली असते. ज्या दिवशी फ्लाईट आहे त्या दिवशी सकाळी जाऊन काजू कतली, भाकरवडी हा खाऊ आणलेला आहे. तिकडून पाठवलेल्या पिशव्यांनासुद्धा भारताचा एक वेगळ्याच प्रकारचा वास आहे. छोटं मोठं सामान तिकडे मिळणाऱ्या किराणा सामानाच्या पिशवीत बांधून दिलेलं आहे. प्रेमाने दिलेल्या सगळ्या वस्तू बघून खूप खूप आनंद होतोय. कराड बंधूंचा भेळबत्ता, डाळबाटीचं पीठ, नागलीचे पापड, मेथकूट, खलबत्त्यामध्ये कुटलेली शेंगदाण्याची चटणी, अनारशाचं पीठ, काचेच्या बांगड्या, मुलींसाठी बांगड्या आणि आईला साड्या. आई तर आईच्या साड्या बघून खूप खूप खुश झालेली आहे. त्यानंतर आता गौरी गणपती येणार आहेत, तर गौरीसाठी साड्या, राख्या, कुकरचे वॉल, टिकल्यांची पाकिटं, ओटीसाठी एक्स्ट्राचे ब्लाऊज पीस हे सगळं आठवणीने सगळ्यांनी पाठवलेलं आहे. आणि ह्या साड्या सगळ्या फॉल पिको भारतामधनंच करून आणलेल्या आहेत, तसेच ब्लाऊजसुद्धा भारतामधनंच शिवून आणलेले आहेत. आणि हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सामान दिसत आहे. राधिका, मी आणि श्रुती आम्हाला सगळ्यांना पूर्ण एक बॅग सामान आमच्या तिघींचंच होतं आणि आता हे आम्हाला सगळ्यांना त्यांनी काढून दिलेलं आहे. धन्यवाद.